तिळगुळ घ्या, गोड बोला. धन्यवाद.
तिळगुळ घ्या, गोड बोला. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा आणि खूप छान मांडलंय ते सगळं. Thank you.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांतीचा महाराष्ट्र मंडळाचा कार्यक्रम. तर त्याच्यासाठी इथं एक छोटं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. हळदी कुंकू, वाण आणि महत्वाचं म्हणजे होम मिनिस्टरचा खेळ होणार आहे. तो खूप इंटरेस्टिंग आहे बघण्यासाठी आणि मी स्वतः सुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. बघूया काय होतंय ते. तर हे डेकोरेशन तुम्हाला काय काय ते सांगतोय. तर या डेकोरेशनमध्ये म्हणजे ज्या गोष्टी मिळाल्या त्या मी सगळ्या ठेवलेल्या आहेत. गाजर, हे डहाळे, बोरं नाही मिळाली म्हणून मी चेरी ठेवलेली आहे आणि आपल्या विठ्ठलाची मूर्ती, तिळगुळ, इथे हे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जात उखळ.
आणि जेवणामध्ये स्पेशल मेनू म्हणजे संक्रांतीसाठी स्पेशली भारतातून ऑर्डर केलेल्या ह्या तिळाच्या पोळ्या, साजूक तूप, छोले भटुरे, लोणचं आणि पुलाव.
देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, अमर देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा राष्ट्र प्रेषितांचे हा चंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे हा चंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी स्वीकार उत्तमाची, रामायणे गणावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच जावे हिमवंत पर्वताचे आचंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे.
पैठणीचा गेम सुरू होतोय आणि कोणाच्या चिठ्ठ्या निघतात, कोणाच्या नावाच्या ते काढणं सुरू आहे. छोट्या मुलांना बोलवलंय. क्रॉसिंग फिंगर बघूया आपलं. स्वाती महाडिक.
स्टेजवर यायचं आहे. स्वाती महाडिक.
अवंती, तृप्ती,
ये.
रेखा जगताप, संपदा नगरकर, मीनाक्षी गुरुस्थळे. आजच्या लकी 16 नारी आहेत. तर आपण आता आज आपण गेम खेळणार आहोत. तर गेम खेळताना याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पायाचं दुखणं काय असेल तर आधी सांगा, म्हणजे त्या प्रकारे आपण त्या गेमचं स्वरूप थोडं बदलूयात. आधी मी स्नेहलला इथं बोलवू इच्छितो.
मंडळी नमस्कार आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
त्या आपल्या पहिल्या गेमला सुरुवात करूया. आणि पहिला गेम आहे तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. चला या दोघी या मागे सारखं तिकडे, मग या दोघी अजून इकडे या. कुणीतरी छान शूटिंग करा, हे खूप मेमोरेबल आठवण आहे बरं. 1 2 3.
ओ ओ
बरोबर.
अरे
Good try, good try. खाऊन टाका तुम्ही.
wow, come on Swati. Yes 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 yes.
last 38 second.
ओहो Sayali, good job.
वा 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 वा, जमतंय जमतंय. काय नाही झालं तरी पडू देऊ नका. हा जमतंय जमतंय. अरे जमलंय जमलंय जमलंय. आलंय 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 आलंय, थोडक्यावर आलंय. लास्टचे 24 सेकंड.
Wow, ओहो
हा पडलं रे पडलं रे. अरे पडलं आता पडलं. वा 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 वा.
वा वा.
चला छान छान छान.
मस्त.
Swati, come on. का झाला वेळ?
या या या, नंतर घ्या, हाताने खाऊयात. या. 3. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय ग?
वा वा वा, काय प्रयत्न. आलं आलं, येतंय येतंय.
Come on. Yes.
वा वा वा, येतंय येतंय, ये. टाळ्या एकदा, एवढी मेहनत घेतायत ना, टाळ्या वाजवा.
वा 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 वा, जमलंय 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 जमलंय.
वा वा वा, क्या बात, जमला.
हात नाही लावायचा, हात
Sanyukta, come on.
हात नाही, हात नाही.
नाही लावायचा. वा वा वा.
You did it.
तृप्ती, अजून थोडी मेहनत. वर्षा, थोडी थोडी
हाय, पडलं पडलं पडलं.
वर्षा, थोडी मेहनत अजून.
वर्षा झोपली की काय?
येतंय येतंय वर्षा,
वर्षात नाही पडलं तरी नाही खाल्लं तरी चालतंय, झोपून राहा.
येतंय येतंय वर्षा, थोडी मेहनत, थोडी मेहनत अजून, थोडी मेहनत.
Come on, Varsha.
आलंय आलंय.
19 सेकंड तक धर.
येस येस, अजून 19 सेकंद आहे वर्षा. चालू ठेव, लगे राव, लगे राव.
Good job.
लगे राहो लगे राहो. जमलंय जमलंय, हे जमलंय.
Yes, almost almost.
हा, झालंय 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 झालंय. या, झालं झालंय. या, जिंकले जिंकले. या. हा, चांगलं कोऑर्डिनेशन आहे. चला, Paithani गेली बर का आता.
असं पडलं की गेलं.
चला,
हात धरा, हात धरा एकमेकांचे. बॅलन्स होणार नाही, बॅलन्स नाही होत.
हात धरले तरी चालतील.
हा, शारदा आणि सायली, हात पकडा, हात पकडा एकमेकांचे.
चला चला, मस्त. खरे खरे जोरदार चाललेले आहेत. हा, आणि हे झाल्यानंतर खरे साहेब आता आपल्याला डान्स करून दाखवणार आहे, बॉल डान्स. वा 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 वा, बस बस बस, पोचले पोचले. टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा.
थोडा वाढवा.
वा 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 वा. हॅलो. वा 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 वा, लय झकास, लय झकास, लय झकास. छान छान छान. तर आता आपल्या दुसरी पुढची गेम आहे कपल गेम, ती म्हणजे चुडी नाही ये दिल मेरा. म्हणजे आता एक मिनिट भर तुम्ही बलून उडवायचा दोघांनी मिळून.
दाखवूयात आपण, डेमो करून दाखवूयात.
एकदा दाखवूयात डेमो.
सो एका हाताने बलून उडवायचा, एकदा मी, एकदा समोरच्याने. ओके, एका हाताने एकदा बलून उडवायचं.
एकाने बलून एका हाताने बलून उडवायचा.
हा, तर तू उडव आणि उडवायचा आणि बांगडी घालायची यात. हो.
हा, एकदा बलून उडवला की त्याच्यानंतर एक बांगडी टाकायची. हा, नाही एकदा नाही, तुम्ही मल्टिपल टाइम मारू शकता, फक्त खाली पाडायचं नाही. आणि हातात काठी पाडायची नाही, बांगडी पाडायची नाही, पडली की गेलं. सावकाश सावकाश उडवा. झालं झालं झालं. 1, 2, 3 चालू. बांगडी घाला, बांगडी राहील. सावकाश येऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. बलून बाहेर गेला की आउट. झालं. आता नको एलिमिनेशन, याच्यात एलिमिनेशन नाही होणार आहे. एलिमिनेशन नाही.
हे किती सुंदर शॉट, वा वा वा, एकदाच फक्त.
खाणारच नाही कोणी.
एकदा.
ओके, डन. छान, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी.
बलून एकदाच उडवायचा आहे.
बलून जास्त वेळा उडवायचं नाही, पडला तर मग बघा आउट होईल बरं का तुम्ही. चला, 1 2 3 स्टार्ट. सावकाश सावकाश सावकाश, बलून एवढा हळू हळूहळू मारा, हळूहळू मारा, काही प्रॉब्लेम नाही. मग ते कळलं नाही तुम्हाला. बलून पडू द्यायचा नाही आणि बलून पडलाय महाराष्ट्राला नाही. चला, शेवटचे 15 सेकंद राहिले ती. एलिमिनेशन नाही आहे, काळजी करू नका. चला, झालंय झालंय झालंय. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. यांनी थोडस वेळा काहीतरी केलेली आहे. चला, 1 2 3 स्टार्ट. हा, एक त्यांनी मारायचं आता. पहिलं मार आता. हा, आता सुनीलजी, हा सुनीलजी बांगड्या भरा आता. इथं इथं एक बांगडी भरा हो, एक बांगडी भरून सोडा की हो. असं काय करायला तुम्ही? वा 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 वा, जमतंय जमतंय. याच्यामध्ये काही एलिमिनेशन नाही, त्यामुळे आता जे पार्टनर म्हणून आलेले त्यांनी कृपया बसा.
Thank you, thank you पार्टनरसाठी thank you.
धन्यवाद.
पळा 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 पळा, सावकाश. ये जरा यांना एनकरेज करायला टाळ्या वाजवल्या तर
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
चांगलं आहे.
पटापट.
पळ, पळ, पटापट, पटापट. चला, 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 चला. सानवी 1 2 3 4 5 6 7 8 9.
9,
आणि संयुक्त 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
11,
5 6 7 8 8 8
8,
ग्रेट.
चेंडू.
4 आणि 3 7 आणि 3 10 2 12.
12.
वा,
परत दुसरं काम, तिने जायचं माझी बॉटल पळवायला. माझ्या असं करून आज विनर आहे आज रात्रीच्या Paithani विनर.
ॲट the end
ओके,
जास्त बाटल्या नाहीत रे, तीनच आहेत आपल्याकडे.
नाही जास्त म्हणजे आता दोन.
जिच्या रिंगणात 3 बाटल्या आहे किंवा 2 बाटल्या आहेत ती विनर.
हा, आणि आपण आता सुरू करतोय. ही नळावरची भांडणं नसतील, ही बाटलीवरची भांडणं असतील. 1 2 3 स्टार्ट.
आधी आपल्या ह्याच्यात ठेवा आणि आता
आणि सुरू लगेचच दुसऱ्याची बॉटल घ्यायला जायचंय. पळवा पळवे, पळवा पळवी.
अशी ही पळवा.
बॉटल तोडायची, बॉटल तोडायची, बॉटल पकडून नाही ठेवायची,
पकडून नाही ठेवायची बाटली, लगेच पळायचं.
बॉटल तोडायची. वर्षा नो नो नो,
अलाउड नाही, अलाउड नाही, अलाउड नाही. पळा जरा, पळा पळा, अजून आहे थोडा वेळ अजून थोडा वेळ.
नाही, विनर अवघड आहे काढायचं याच्यातून.
आपल्या फजी टाकून जिंकणार नाही.
पळा की.
9 8 7 7 4 3 2 1.
कमॉन.
हळू जरा, हळू हळू पळा पळा हळू करा, पळा पळा हळू करा.
अगं पण
बाटल्यांवर भांडणं आणि पळापळी पहिल्यांदाच बघायला मिळतोय आज.
Done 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 done, that's it, that's it, that's it. नाही, इथं होती बॉटल. ओके, तर आजच्या पैठणीची विनर.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, दत्तात्रय रावांचे नाव घेते मी, पाटील घराण्याची कन्या आणि गायकवाड पाटील घराण्याची सून.
वा रे वा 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 वा, झकास. वा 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 वा, फोटू फोटू.
बाजूला उभी राहा की.
हे उचलायला पाहिजे ॲक्च्युली. पदर दाखवा, पदर.
कृष्ण म्हणतो आज श्रीरंगचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी खास.
वा वा.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. अभिजितचं नाव आहे ओठात, पण प्रश्न आहे शब्दांचा.
आता धुरंधर, आता एक धुरंधरवर डान्स होणार आहे. एक फोटो. ते पिशवी दे इकडे, पिशवी.
क्या बात है!
Out, in, out, in, out, in, in, in,
ओहो.
out, out, in, in, out, out, yeah, in, out, <laughs> in, out, out, in, in, out, out, in, in, out, out, in, in, out, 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 in, in, out, in.
fast कर fast एकदम, नाही तर काय उपयोग नाही. Rudra, हा रुद्र, उडी मारायची एवढी. No, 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 that's not allowed.
No, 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 it is not that way, okay? Out, in, in, in.
आहाहा.
Okay, in, out, out, in, in, out, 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 in, out, in, out, in, out, out, in.
Smita, Smita, don't sit there, stand there only.
<laughs>
पैठणीचा खेळ बघून मुलांना सुद्धा खूप खेळावंसं वाटलं, म्हणून त्यांच्यासाठी शेवटच्या वेळी एक गेम ऑर्गनाईज केला आणि त्या जिंकलेल्या मुलांना एक खूप छान बॅकपॅक, इनबिल्ट केबल असलेली, USB charger असलेली बॅकपॅक मुलांना गिफ्ट दिली. आणि त्यानंतर होतं वर्षभराचा आढावा. मंडळाने काय केलं, कमिटीनी काय केलं, कुठे किती पैसा खर्च झाला, काय नियम बदल केले, काय नवीन घडवलं. यावर्षी नवीनमध्ये फोटोग्राफी कॉन्टेस्ट ठेवले होते, त्याचे हे विनर, त्यांनासुद्धा बक्षिसं देण्यात आली. आणि मागच्या वर्षीची जी कमिटी होती त्याची ओळख करून देऊन नवीन कमिटी तयार करण्यात आली. तर कसा वाटला हा महाराष्ट्र मंडळाचा संक्रांतीचा कार्यक्रम, पैठणीचा खेळ, हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.